आणि मग नैतिकतेचे पैलू किंवा डायमेन्शन ऑफ इथिक्स हा जो टॉपिक आहे त्याचे तीन भागामध्ये तो सिलेबस डिवाइड केला जातो किंवा तो जनरली नीतिशास्त्र डिवाइड केलेला आहे. एक पहिला भाग जो आहे तो म्हणजे विश्लेषणात्मक अधिनीतिशास्त्र किंवा विश्लेषणात्मक नीतिशास्त्र किंवा अधिनीतिशास्त्र, ज्याला म्हणतात मेटा एथिक्स, अनालिटिकल इथिक्स. दुसरा आहे नियामक, प्रमाणित किंवा मानदंडक नीतिशास्त्र, ज्याला म्हणतात नॉर्मेटिव्ह इथिक्स. आणि तिसरा आहे वर्णनात्मक नीतिशास्त्र, ज्याला म्हणतात डिस्क्रिप्टिव्ह इथिक्स. आता हे डिस्क्रिप्टिव्ह, नियामक आणि विश्लेषणात्मक हे जे तीन नीतिशास्त्राचे भाग आहेत, ओके, ह्याच्यामध्ये वर्णनात्मक नीतिशास्त्र जो आहे तो आपल्याला एवढा अभ्यासाचा नाहीये, त्याची काही जास्त गरज नाहीये इथिक्सच्या पेपरला. पण तत्वज्ञानाचा जो पेपर असतो, फिलॉसॉफी ऑप्शनल जर कुणाचा असेल त्यांना तिथे त्याचा स्टडी करावा लागेल, अभ्यास. आता इथे विश्लेषणात्मक नीतिशास्त्र, नियामक नीतिशास्त्र याच्यामध्ये बऱ्याच अजून संकल्पना आहेत ज्या आपल्याला डिटेलमध्ये बघाव्या लागणार आहेत. तर फक्त पहिल्यांदा की ह्या तिन्हीमध्ये काय फरक आहे किंवा कंपॅरिझन, जस्ट जस्ट त्याचा एक ओव्हरव्ह्यू म्हणून देतो. नंतर मी डिटेलमध्ये, खूप जास्त डिटेलमध्ये पहिल्या दिवशी फक्त या तिन्हीबद्दल कंपॅरिझन, त्याच्यातली समानता, त्यांच्यामध्ये काय काय वेगळेपण आहे ते सर्व बघणार आहे. तर पहिलं म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह इथिक्स, वर्णनात्मक नीतिशास्त्र, की वर्णन केलं जातं नीतिशास्त्राचं, फक्त वर्णन केलं जातं. म्हणजे काय की या नीतिशास्त्रामध्ये कुठलाही नियामक मानदंडक दिलं जात नाही, कुठला नियम दिला जात नाही, कुठलं प्रमाण दिलं जात नाही की हे योग्य, हे अयोग्य वगैरे. ओके, फक्त वर्णन केलं जातं नीतिशास्त्राचं. जर काय योग्य अयोग्य, ओके, चूक बरोबर, नैतिक अनैतिक याचा निर्णय दिला जात असेल तर त्याला नियामक नीतिशास्त्र म्हणतात. म्हणजे कसं की गौतम बुद्धांनी जे सांगितलं, महावीरांनी जे सांगितलं की नॉनव्हेज खाऊ नका, हा एक नियम झाला, म्हणून ते नियामक नीतिशास्त्राचा भाग येतो, जे महावीरांनी सांगितलेल्या गोष्टी. गौतम बुद्धांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या की मेलेल्या जनावराचं जे हे आहे मांसाहार, मांस तुम्ही खाऊ शकता. सो बुद्धांचा तो नियम झाला. तो नियम जे आहे ते नियामक नीतिशास्त्रात येतात. पण वर्णनात्मक नीतिशास्त्रामध्ये काय चूक काय बरोबर आहे, कुठल्या गोष्टींबद्दल चर्चा केली जात नाही, ओके, नैतिकतेवर कुठलीही चर्चा केली जात नाही, फक्त या एरियामध्ये किंवा ह्या धर्मामध्ये असा नियम आहे. सो वर्णनात्मक नीतिशास्त्र काय सांगतं की जैन धर्मामध्ये कुठल्याही प्रकारचा मांसाहार करण्यास बंदी आहे, की कुठलाही मांसाहार चालणारच नाही. ओके, तुम्ही मेलेल्या जनावर असो, जिवंत असो, कुठलंही जनावर असो, तुम्ही हिंसा करू शकत नाही. ओके, तर ह्याच्यामध्ये जैनिझममध्ये काय चालतं तेवढं सांगितलं जातं. बुद्धिझममध्ये मेल्या जनावराचं खाऊ शकता वगैरे असा त्यांचा जो नियम आहे. पण ह्याच्यामध्ये चूक कोण आणि बरोबर कोण, जैनिझम वाले बरोबर का बुद्धिझमवाले, ह्याच्याबद्दल कुठलाही नियम दिला जात नाही, फक्त वर्णन केलं जातं. सो वर्णनात्मक नीतिशास्त्र फक्त वर्णन करतो की इंडियामध्ये जर आपले वृद्ध आई वडील असतील तर त्यांची काळजी घेणे, okay, taking care of old parents, वृद्ध आई वडिलांची काळजी घेणे हा एक नैतिक नियम आहे. ओके, आणि अमेरिकेमध्ये असा कुठलाही, अमेरिका युरोपमध्ये असा कुठलाही नैतिक नियम नाही. सो वर्णनात्मक नीतिशास्त्र फक्त हे वर्णन करतं. ओके, नियामक नीतिशास्त्र ह्याच्यात नियम देतं की इंडियामध्ये असाल तुम्ही आणि इंडियामध्ये भारतामध्ये तुमच्या वृद्ध आईवडिलांची तुम्ही काळजी घेतलीच पाहिजे. जर तुम्ही काळजी घेत नसाल तर तुम्ही अनैतिक मूल म्हणून पकडले जाईल.
पण अमेरिका युरोपमध्ये जरी तुम्ही आई वडिलांची तुमच्या काळजी नाही घेतली तरी तुम्हाला कोणी अनैतिक बोलणार नाही, कारण तिथे तो नियमच नाही आहे नीतिशास्त्रामध्ये की आई वडिलांची काळजी घेतली पाहिजे. सो त्यांच्यासाठी वेगळे नियम, आपल्यासाठी वेगळे नियम. तर नियमांची जेव्हा चर्चा होते तर तेव्हा आपण नियामक नीतिशास्त्राबद्दल चर्चा करतो. नंतर नियामक नीतिशास्त्रानंतर येतं विश्लेषणात्मक किंवा आधिनीतिशास्त्र, मेटा एथिक्स, अनालिटिकल इथिक्स. आता मेटा एथिक्स किंवा अनालिटिकल इथिक्स म्हणजे काय, तर नॉर्मॅटिव्ह इथिक्स जे आहे हे नियामक नीतिशास्त्र, त्याला फर्स्ट ऑर्डर म्हणजे पहिल्या श्रेणीची नैतिक चर्चा असं संबोधलं जातं. तर विश्लेषणात्मक नीतिशास्त्राला दुसऱ्या श्रेणीची किंवा उच्च श्रेणीची नैतिक चर्चा, okay, second order moral theorising म्हणलं जातं. सो याला फर्स्ट ऑर्डर मोरल थिअरायझिंग, याला सेकंड ऑर्डर मोरल थिअरायझिंग. म्हणजे फर्स्ट आणि सेकंड ऑर्डरमध्ये फरक काय विश्लेषणात्मक किंवा अधिनीतिशास्त्रामध्ये मध्ये सेकंड ऑर्डर थिअरायझिंग कशाला म्हणतात किंवा काय, तर सिम्पल इथे जो शब्द आहे इंग्लिशमधला शब्द की मेटा इथिक्स आणि अनालिटिकल इथिक्स. सो नॉर्मॅटिव्ह आणि मेटा, हा जो मेटा वर्ड आहे अधि नीतिशास्त्र, तर तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये पण असा एक शब्द येतो की डेटा आणि मेटा डेटा, मग त्याच्यामध्ये काय फरक आहे तो जर तुम्हाला कळाला तर इथे काय फरक आहे तोही कळेल. कारण बऱ्याच संकल्पना ज्या नीतिशास्त्रात आहेत त्या नॉर्मल इंग्लिशमधल्या किंवा इंजिनिअरिंगमधल्या पण आहेत. सो इंटिग्रेशन मी जे सांगितलं की इंटिग्रेशनचा जो कन्सेप्ट आहे ओके मॅथमॅटिक्समधला, ओके, तोच नीतिशास्त्रामध्ये पण त्याच संकल्पनेचा सेम अर्थ आहे की तुमची पर्सनॅलिटी किती इंटिग्रेटेड, परिपूर्ण आहे. ओके, तो बऱ्यापैकी ज्या संकल्पना आहेत त्या त्यांचा अर्थ जो फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये होतो किंवा मॅथमॅटिक्समध्ये होतो, सायन्समध्ये होतो, तशाच त्यांचा अर्थ तुमच्या नीतिशास्त्रामध्ये पण आहे. सो मग डेटा आणि मेटा डेटा म्हणजे काय की झोमॅटो कंपनी आहे, पुण्यामध्ये सर्व्हिस देते, पुण्यामध्ये डेली झोमॅटोला एक लाख ऑर्डर मिळत आहेत समजून चालू, एक लाख ठिकाणाहून वेगवेगळ्या ठिकाणाहून एक लाख ऑर्डर जात आहेत, वेगवेगळ्या गोष्टी ऑर्डर केल्या जात आहेत, त्या किती वेळा तिथे पोचत आहेत, त्याच्यातून झोमॅटोला किती इन्कम आला, लोकांनी पेमेंट कसे केले, कॅश ऑन डिलिव्हरी किती केले, कार्डने किती केले, हे सर्व चर्चा ही गोष्ट बघितली जाते. आणि हे झाल्यावर हा सर्व जो डेली डेटा जनरेट होतोय ऑनलाईन सर्व्हरवर स्टोअर होतोय, हा डेली वर्षानुवर्ष किंवा महिनोन महिने जो डेटा जनरेट झाला, रॉ डेटा हा एखाद्या सॉफ्टवेअर कंपनीला दिला जातो आणि सॉफ्टवेअर कंपनी त्याच्यावर डेटा अनालिटिक्स ऑपरेशन रन करते. ओके, आणि त्या डेटाचं हायर लेवल अनालिसिस, उच्च दर्जाचं अनालिसिस ज्याला म्हणतो meta data operations, data analytics करते. आणि मग इथून काय कळतं की झोमॅटोच्या किती ऑर्डर कॅन्सल होत आहेत, कुठल्या एरियातून कधी जास्त ऑर्डर येत आहेत, कुठे आपण ऑर्डर फास्ट देऊ शकतो, किंवा कुठल्या हॉटेलबरोबर टाईप करून त्या हॉटेलला सांगू शकतो तुमच्या इथून या टाईममध्ये इथून एवढ्या एवढ्या ऑर्डर होतात, किंवा दुपारी दोन ते चार हिंजेवाडीवरून जास्त ऑर्डर येतात वाकडच्या एरियात, I T इंडस्ट्रीमध्ये सुट्टी असते तर मग आपले रायडर तिकडे मूव्ह केले पाहिजेत, किंवा रात्री बारा नंतर डिले होत आहे त्यामुळे एवढ्या ऑर्डर कॅन्सल होत आहेत, मग रात्री जर कोणी ड्युटी करत असेल त्याला एक्स्ट्रा कमिशन द्या. तो तुम्ही हायर लेवल झोमॅटो आपले ऑपरेशन अजून कसे चांगल्या चांगल्या प्रकारे करू शकतं. हे रॉ डेटाचा अभ्यास करून जे तुम्ही पुढचे डिसिजन घेतात त्याला म्हणतात मेटा डेटा. तोच रिलेशन आहे नियामक आणि विश्लेषणात्मक नीतिशास्त्रात. नियामक नीतिशास्त्रात नियम दिले जातात, मांसाहार करा किंवा करू नका, बरोबर, नैतिक की अनैतिक. पण अधिनीतिशास्त्रात त्याच्या वरची उच्च दर्जाची चर्चा जी होती नैतिक चर्चा, म्हणजे नॉनव्हेज खाणे, मांसाहार करणे योग्य का अयोग्य नाही, नियामक नीतिशास्त्र सांगेल. पण त्याच्या अगोदर आपल्याला हे ठरवावं लागेल की जनावरांना अधिकार आहेत का? जनावरांना अधिकार असले तर आपल्याला जनावरांच्या अधिकारांची रक्षा करण्याची गरज आहे का नाही? ओके, आणि माझा आणि जनावरांचा अधिकार जर कॉन्फ्लिक्टमध्ये असेल, ओके, म्हणजे मी जंगलामध्ये आहे आणि माझ्यावर कुठे एखाद्या हिंस्त्र प्राण्याने अटॅक केला तर मग मी मला वाचवण्यासाठी जनावराला मारू शकतो का नाही? किंवा गोरीला, एका झूमध्ये गोरिलाच्या लहान मुलगा पडाला, सिक्युरिटी गार्डने येऊन त्या गोरिलाला मारलं, तर मग ह्याच्यामध्ये त्याला क्रिमिनल पकडू शकतो का नाही? कारण मानवाचा आणि जनावराचा अधिकार एकमेकाच्या विरोधात होता, कुणाला तरी एकाला मारणं गरजेचं होतं. ते उच्च नीतीची जी चर्चा आहे, नैतिक चर्चा, ओके, उच्च दर्जाची, त्याला म्हणतो अधिनीतिशास्त्र, विश्लेषणात्मक चर्चा. ओके, तर ह्या दोनमध्ये आपल्याला जास्त डिबेट करायचे आहे. तर विश्लेषणात्मक नीतिशास्त्रामध्ये आपल्याला दोन तीन डिबेट्स करायच्यात. ओके, आणि नियामक नीतिशास्त्र किंवा प्रमाणित नीतिशास्त्र किंवा मानदंडक ज्याला म्हणतो नियम, आणि त्याच्यामध्ये आपल्याला चार मेजर फिलॉसॉफी म्हणजे चार नियमांचे हे आहेत, संकल्पना आहेत किंवा चार नियामक नीतिशास्त्राचे भाग आहेत. एक सद्गुण नीतिशास्त्र, एक परिणामवादी नीतिशास्त्र, एक कर्तव्यवादी नीतिशास्त्र आणि एक तुमचे माहितीचा अधिकार, सॉरी मूलभूत अधिकार त्याचे नीतिशास्त्र. असे चार नीतिशास्त्राचे जे उपभाग आहेत ते आपल्याला नियामक नीतिशास्त्रामध्ये स्टडी करायचे आहेत. सो मग.